मॅच बॉल येतोय बघा.
बघा मॅच बॉल येत असेल तर जरूर घ्या त्या ठिकाणी. आणि रुपेश सर, आता आपण जे नियम ठेवलेत, कारण चेंडू इथे चॉईस केला दिला जातोय, तर जेही चेंडू चॉईसला असतील, जे पेव्हिलियन कक्षामध्ये जे खेळाडू आहेत त्यांच्याकडे चेंडू द्यायचा आहे, ते इथून चॉईस करून चेंडू मैदानात फेकतील. मग तो नवीन असून दे या जुना असून दे, आपण पाहिलं गेलं आहे चेंडू हरवला फुटला गेला तर आपण नवीन चेंडू मैदानात पोचवतो. इथे मॅच बॉल जरूर आलाय, आज जरूर आपण पाहिलं.
गोलंदाजी मार्कवरती सुद्धा आपण पाहतोय ऋतिक दिवाणे हा गोलंदाज. चांगला फटका NITESH BHOIR. मी मगाशीच वक्तव्य केलं होतं की अजूनही नॉन स्ट्रायकर एंड वरती आहे, संधी त्याला पहिल्या षटकात मिळाली नव्हती आणि त्याचाच फायदा मी तर म्हणेल या ठिकाणी शिवम स्पोर्ट गेरसे टीमने जरूर उचलला. जिथे मात्र पहिली विकेट गमावली होती राजगुरुची, त्याच्यानंतर आलेला मंगेश कोलंबे तो सुद्धा परतीचा प्रवास करताना दिसून आला होता, परंतु ऋतिक कोलंबेने शेवटच्या क्षणाला का होईना त्या षटकामध्ये एक षटकार जरूर लगावला आणि इथे आता नितेशला मिळालेली ही संधी. चांगला अटॅक सध्या पाहायला मिळालाय. अगदी आपण पाहतोय ना नितीशच्या बॅटमधून आलेला षटकार एक आशा जरूर या ठिकाणी पल्लवित करत होता, परंतु तदनंतर आपण पाहतोय एक कमबॅक करण्याचा प्रयत्न, डॉट बॉल जरूर आलाय गोलंदाज ऋतिकच्या या गोलंदाजीतून. समोर नितेश आहे. अगदी मी तर म्हणेल संधी निर्माण करायची. Outside the off stump it is wide, umpire decision. वाईडच्या मदतीने एक अतिरिक्त बोनस धावफलकावरती जरूर येतोय. एक चुकी केली होती अजय पांढरेने, जिथे मात्र गोलंदाजी करत असताना नो बॉल आला. तदनंतर मात्र ही दुसरी चुकी आता सध्या आपण पाहतोय शिवम स्पोर्ट गेरसे टीमकडून पाहायला मिळते. शहापूर तालुक्यातील ही टीम सध्या आज रायगड जिल्ह्यात karjat नगरीत जरूर पाहायला मिळते. चांगला फटका पुन्हा एकदा आपण पाहतोय. ज्या स्टाईलसाठी NITESH BHOIR ओळखला जातो ते स्टाईल त्याने जरूर मैदानावरती आणली आहे. इथे येतोय पुन्हा एकदा नितीशच्या बॅटमधून षटकार.
ही फार महत्त्वाचं असतंय. मी मगाशी म्हटलं की अगदी श्री इलेव्हन चांदई टीम ज्या बॅटिंगसाठी ओळखली जाते, जरूर दोन धुरंधर फलंदाज बाद झाले होते, परंतु NITESH BHOIR आहे, त्यानंतर ऋतिक कोलंबेला आपण पाहतोय. अगदी या संघाचा कणा सध्या त्यांना प्रस्थापित करायचा आहे या मॅचमध्ये आणि तशाच पद्धतीचा प्रयत्न या ठिकाणी होतोय जरूर. इथे तीन बॉल झालेत ऋतिक दिवाणेचे आणि टोटल मात्र आपल्याला पाहायला मिळतीये ते अद्यापपर्यंत वीस या आकड्यावरती. मांडेंटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक थोडं निराशाजनक जरूर आलाय. चांगला बॉल, गतिवान वेगावरती स्वार झाले होते, राईट हँड ब्लॉकल पाहायला मिळत होता आणि यावेळी मात्र नक्कीच मित्र म्हणेल गोलंदाजाने रफ्तार जरूर मैदानात प्रस्थापित केली आहे. अगदी गतिशील बॉल, वाईटचा इशारा, आणखी एक करामत पाहायला मिळते. अगदी मी म्हटलं होतं की या फार चुका सध्या संघासाठी तितक्या लाभदायक ठरत नाही, परंतु इथे मी म्हटलं ना की मगाशी मगाच्या सामन्यामध्ये अगदी बडवल बी प्लस टीमला मोमेंटम शिफ्ट करण्यासाठी संधी हवी होती आणि ती संधी आली, त्यात चुका मात्र त्या ठिकाणी महागात पडल्या आणि या ठिकाणी मात्र आणखी एक व्हाईट बॉल पाहायला मिळतोय. चांगला बॉल, यावेळी मात्र डॉट बॉलची सांगता. काय समीकरण आहे, दोन वाईट, तदनंतर तीन डॉट, दोन षटकार, पूर्णपणे षटक आपण पाहतोय रंगवलं गेलंय. फटका उचलण्याचा प्रयत्न, परंतु इथे मात्र अगदी जमिनी लगतचा फटका पाहायला मिळालाय. एकच धावील, एका धावेच्या मदतीने मात्र टोटल या ठिकाणी पुढे सरकतीये. दोन षटकांच्या समाप्तीअंती बावीस धावा अकराच्या सरासरीने धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
लॉंगेस्ट सिक्सर ठोक तू डीजे. चला ऑफिशियल आपलं काम जर झालं असेल तर विनंती असेल आपण मैदानात रवाना व्हायचंय. चला मॅच ऑन होईल, मॅच चालू राहील. चला मॅच चालू राहील.
चला जाऊया मॅचकडे. अर्थातच या ठिकाणी आपण पाहतोय चौकाराला सिक्सर आला ऋतिक ज्युनियर, ज्याच्या गोलंदाजीची पुन्हा एकदा वाईट, अगदी वाईट आलाय. ज्या मॅन्डेटरी पॉवर प्लेच्या षटकात धावा हव्या होत्या श्री इलेव्हन चांदई टीमला, त्या धावा मात्र आता या षटकात जरूर आहेत. कारण पाच षटकांची मॅच आणि पाच षटकांच्या मॅचमध्ये तुम्ही पाहायला गेलं तर तिसरं षटक फार निर्णायक होतं. पहिल्या इनिंगमध्ये तर होतच होतं, परंतु सेकंड इनिंगला ते अतिशय महत्त्वाचं असतं. पुन्हा एकदा चांगला फटका यावेळी नितीशच्या बॅटमधून आलाय. इथे थोडं फंबल पाहायला मिळालं. एक धाव तर कंप्लीट झाली आहे. एका धावेच्या मदतीने मात्र टोटल पुढे सरकली आहे. जाऊन पोहोचले ती अद्यापपर्यंत या ठिकाणी पस्तीस या आकड्यावरती. चांगला फटका पुन्हा एकदा, परंतु इथे झेल झालाय ड्रॉप. संधी संधी फार लेझी क्रिकेट सध्या या फिल्डरच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळालाय. ऋतिकसाठी संधी निर्माण केली आहे, कारण मी तर म्हणेल अगदी श्री इलेव्हन चांदई संघाच्या बॅटच्या धावसंख्येचा श्री गणेशा या ऋतिकच्या बॅटमधून पाहिलाय आपण. शेवटच्या बॉलवरती अजय पांढरेला त्यांनी षटकार लगावला होता पहिल्या ओव्हरमध्ये, जिथे पाच बॉलमध्ये नो बॉलची एकच धाव होती. लेग बायच्या स्वरूपात एक धाव जरूर या ठिकाणी कंप्लीट होईल आणि या एका धावेच्या मदतीने टोटल मात्र पुढे सरकली आहे. जाऊन पोहोचले ते अद्यापपर्यंत सदोतीस या आकड्यावरती. लास्ट बॉल थर्ड ओव्हर, तिसऱ्या षटकातला शेवटचा बॉल.
माझा आवाज एकदम मृदू होत चाललाय का? अरे वा वा, सुधारतोय का कमी होतोय असं सांग जरा काहीतरी.
हा बॉल जरूर येतोय डॉट. तीन षटकांचा खेळ संपलाय आणि टोटल तिथेच थांबलेली आहे ती मात्र
सत्तावीस
सदोतीस या आकड्यावरती.
आठ सात पंधरा सतरा आल्या दादू, यावरला किती आल्या? सतरा.
पहिल्या षटकात धावा होत्या, पाण्याची व्यवस्था करा प्लीज. पहिल्या षटकात धावा होत्या सात. तदनंतर आपण पाहतोय ऋतिक दिवाणे गोलंदाजीला आला, ज्याने पंधरा धावा खर्च केल्या. तदनंतर आपण पाहतोय ज्युनियर ऋतिक पाहायला मिळाले, त्यांनी सुद्धा पंधरा धावा खर्च केल्या. अगदी चांगली आता एक पार्टनरशिप बिल्ड करण्याचा प्रयत्न आहे ऋतिक कोलंबे आणि त्या समेत नितेश भोईरचा.
अरे गेलेत ना पण, जा बाबा. हो अजय सर, साधं पाणी मिळेल का मला? सो जा आपले बिसलरी घेऊन ये. अरे बिसलरी घे इथून, धंद्याचा काय विषय एवढा.
ऋतिक दिवाणे आता मात्र सांघिक कोट्यातलं चौथं षटक आणि वैयक्तिक दुसरं षटक हाताळण्यासाठी सज्ज झालाय. चांगला बॉल यावेळी जरूर पाहतोय, इथे डॉट आलाय. शपलवून खेळण्याचा प्रयत्न आपण पाहत होतो नितेश भोईरचा. एक चांगली दमदार हजेरी बॅटिंग लाईनमध्ये नितेशने जरूर लगावली आहे.
आता परत किती केला रे तो? चोवीस किती बॉल मध्ये बघ,
पंचांकडे लाऊडली अपील जरूर केलं होतं, परंतु यावेळी बाल बाल जरूर मित्र म्हणेल अगदी चांगली बॅटिंग आणि सध्या मी म्हणेल नितेश भोईरला आज मैदानावरती टिकणं अपेक्षित असेल. पहिल्या सलामीला आलेला खेळाडू आहे, पहिल्या षटकामध्ये तितकी संधी मिळाली नव्हती, जशी संधी मिळाली तशी फटकेबाजी त्याच्या बॅटमधून आली. तीन षटकार एक चौकार आपण पाहिलाय. आतापर्यंत वैयक्तिक चोवीस धावांवरती ही रणमशीन जरूर चालू झाली आहे.
किती बॉल?
अकरा बॉल,
नाही, चोवीस आले तिथे.
आणखी एक डॉट बॉल. ही फार समीकरण आहे क्रिकेटमध्ये. अगदी तुम्ही जितके डॉट बॉल येतील तितकं प्रेशर बॅटरवरती क्रिएट होत असतं, कारण मग क्रिकेटचं तंत्रच आहे, प्रत्येक बॉलवरती धाव येणं अपेक्षित आहे. मग ती कशी का नाही येवो, शरीराला लागून येवो, बॅटला लागून येवो, परंतु धाव येणं अपेक्षित आहे. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न आणि इथे काय घडलंय, तिसऱ्या अंपायरकडे मात्र हा निर्णय प्रलंबित. टेक्निकल टीम आणि आमचे तिसरे official.
या सर. नाही, इथंच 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 बघायला भेटेल तुम्हाला, इथंच इथंच.
Yes, batter O U T out.
कोणाशी? ठीक आहे, मग बरोबर आहे. आपला पण आवाज कमी कर रे बाबा, डीजे वाजू नको सध्या. मग तू पण ऐकत नाही सगळ्यांनी लगेच. लाल काला दिवा वहाँ से कमल बढिया हरा.
आणखी एक चांगला बॉल आपण पाहतोय. वैभव थेर सध्या बॅटिंग लाईनवरती आहेत. सज्ज व्हावं लागेल. अगदी मी तर म्हणेल एक मर्यादित आकडा सध्या श्री इलेव्हन चांदईला गाठायचा आहे. अगदी पन्नास धावा संख्येपर्यंत ती मजल मारायची, परंतु या चौथ्या षटकात ऋतिक दिवाणेने सध्या फार चांगली गोलंदाजी केली आहे. पुन्हा एकदा डॉट बॉल पाहतोय. षटक या ठिकाणी संपलंय आणि
मेडन ना रे, स्पर्धेतलं पहिलं का मेडन ओव्हर? हां.
अगदी जोरदार टाळ्या होऊन जाऊ त्या ऋतिक दिवाणेसाठी. आपण पाहतो या मॅच मधलं मेडन षटक त्याने या ठिकाणी फेकलं. एका विकेटचं नुकसान करत असताना एकही धाव त्याने या ठिकाणी खर्च केली नाहीये. फार चांगली गोलंदाजी सध्या पाहायला मिळाली. पहिल्या षटकाचे पांढरीच्या धावा.
स्लॉग ओव्हर या इनिंगचं आपल्याला जरूर पाहायला मिळतंय. साहिल क्रिकेटमध्ये फार चर्चा जरूर रंगली जाते. अगदी आपण पाहतोय ना की नवनवीन खेळाडूंचा सध्या एक बोलबाला जरूर पाहायला मिळतोय. सांगून दिलेलं आहे त्यांनी की अगदी जुन्या खेळाडूंचा एक चमकण्याचा काल होता. सिंगल जरूर पाहायला मिळतीये. नितीशला माहीत होतं अगोदरच्या षटकामध्ये जे गणित पाहायला मिळालं,
झालं का काय केलं?
परंतु इथे आता या पाच बॉलमध्ये मोठमोठ्या धावा, मोठमोठे फटके येणं अपेक्षित असेल. षटक जरूर नवीन असेल, परंतु इथे फटकेबाजी जर झाली तर एक आशादायी स्कोर धावफलकावरती जरूर पाहायला मिळेल. आणखी एक विकेट पाहायला मिळतीये.
बजा बाई डीजे. सॉरी, लक्षात नाही आलं बाबा, तू समजून घे मला.
इथे विकेट जरूर आली आहे.
टॉस. ए बाबा गायकवाड, जे डी इलेव्हन कडाव आणि अपोज. अरे अपोजिट कोण आहे त्यांच्या? डवलेपाडा, जय हनुमान डवलेच पाडा का? नाव बघ रे बाबा.
हा चांगला फटका यावेळी आयवा झेल टिपायचा होता प्रेक्षकांना, परंतु प्रयत्न केले, बॉल पर्यंत पोहोचले नाहीत. इथे षटकार जरूर आला. मी म्हटलंय की या ठिकाणी मोठमोठे फटके येणं अपेक्षित आहे. नव्याने मैदानात ज्यांची वर्णी लागली आतिश कोलंबे, अगदी षटकार ठोकतोय. चांदई संघामध्ये या खेळाडूला मी अनुभवलं होतं अगदी तलवडेच्या मैदानावरती. सुरुवातीला काय गोलंदाजी, परंतु आता बॅटिंग लाईनने प्रति उत्तर देतोय गेरसे टीमला या ठिकाणी.
इथे डॉट आलाय. इनिंगसाठी शेवटचे दोन बॉल शिल्लक आहेत.
टोटल किती पोचले?